साहेब नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. लहू ढेंबरे, राहणार नरळेवाडी, अं, वाकी शिवणे, सांगोला.
हां, तालुका. अ, ही आपली व्हरायटी कुठली आहे?
ही व्हरायटी हंटिंग्टन आहे.
हंटिंग्टन शिमला.
हां, शिमला.
ओके. अ, ह्याला आता किती किती तोडे झाले ह्याचे आता?
हे थोडं अं, सहावं आहे.
सहा तोडे झाले त्याचे.
सहा थोडं कंप्लीट झालं.
सहा तोडे कंप्लीट झालेत.
हां.
तुम्हाला ह्या प्लॉटला काय अडचण येत होत्या पाचव्या तोड्यापर्यंत?
अं, माल लागत नव्हता भरपूर. आता सेटिंग बघा भरपूर पूर्ण झाले हो.
हां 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 हां
सेटिंग झाले आणि मालावर चकाकी शायनिंग आली.
हां ओके.
हम्म.
बरं, तुम्ही ह्याच्यासाठी काय उपाययोजना केल्या काय?
ह्यासाठी आयकॉन फोर जी वापरले.
हां,
हे आयकॉन फोर जी कॅन्ड वापरले पूर्ण.
ओके. हां,
ह्याचा आपल्याला टॉप रिझल्ट बसला. प्लॉटवर काळोखी काळोखी ही शेंडा चालू झाला आहे, कळी, हं, माल मालावर चकाकी आली आणि माल सहाव्या तोडला वजन एक नंबर बेस्ट भेटलं.
रिझल्ट काय काय भेटला? हां. हं, हं,
अगोदर माल पाचव्या तोड्याला अं, पाच टन माल निघाला.
हं.
आता ह्या आयकॉन फोर सोडल्यामुळे साडेसात टन माल निघाला.
ओके. हां, मालाच्या साईजमध्ये काय बदल जाणवला आहे?
हम्म. साईज साईज वगैरे सगळं एक नंबर टॉपमध्ये साईज घेतली होती माल.
ह्या फळामध्ये काय बदल झाला इथं?
ही ब- फुगवण झाले ना, मग तोडा झाल्यामुळे आता ते साईज लहान दिसते, पण माल का कालच माल तुटलाय ना.
हं. ओके. हां. ओके. हां.
साडेसात टन माल निघाला आणि वर शेंडा वगैरे एक नंबर चालू झालाय.
हं, हं.
सेटिंग वगैरे. हो, हे सेटिंग पूर्ण शेंडा थांबला होता आपला.
आणि मालाच्या थिक हां.
हम्म. आणि शायनिंग वगैरे व्यापाऱ्याची खूप पसंती भेटली आपल्या बरं मालावर.
हो ना. हं.
हम्म.
एक फळ जर तोडून दावा बघू, त्याचा थिकनेस किती आहे, वजनात काय फरक जाणवला काय इथं?
दाखवतो.
हं,
हो, वजनदार एक नंबर, प्रत्येक फळ असं वजन.
हं. मधून कट करून बघू त्याची साल किती जाड आहे काय.
हो, हे दुसरं पाणी असतंय दुसरं मिरचीत, हे कसं वजनदार एक नंबर जाड साईज वगैरे भरते मिरची.
हं. हो ना.
हम्म.
बरं, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकाल?
शेतकऱ्यांनी जरूर आयकॉन फोर जी वापरावं.
हां.
एकदा वापरून आहे बघितला ना, परत प्रत्येक तोडला आणून सोडणार शेतकरी.
हं. हो ना.
हां, कारण रिझल्ट तसा पूर्ण माझा शेंडा थांबला होता, प्रत्येक शेंडा चालू झाला मग.
हं. होय ना.
हम्म. रिझल्ट एक नंबर आहे, म्हणून शेतकऱ्यांनी सोडावं आणि स्वस्तात आहे अजून.
हं. हो ना.
हां, दुसऱ्या अं, ह्याच्यापेक्षा स्वस्त मध्ये
अजून वेगळं जे पाच तोड्यामध्ये जो ब बदल झाला होता सहाव्या तोड्याला तुम्हाला.
आपल्या आपल्याला दोन तोडं तरी वाढून भेटणार बघा दुसऱ्या शेड्यूलपेक्षा ना.
हां. हां.
आपलं जिथं दहा तोडं होईल तिथं बारा तोडं होणार आयकॉन फोर जी वापरल्यामुळे, शंभर टक्के.
हो ना.